नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप खूप मोठी खुशखबर घेऊन आलो. आज आपण एक असा व्हिडिओ घेऊन आलो ज्यामध्ये तुम्ही आपले मोदीचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले की नाही हे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आणि खूप सोप्या पद्धतीने बघू शकता. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान मोदीचे पैसे हे कोणाकोणाच्या खात्यात जमा होणार आहे आणि कोणाच्या खात्यात हे कसे जमा होणार आहे हे आपण हे संपूर्ण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण एक प्रोसेस बघणार आहोत ज्यामध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमचे नाव या लिस्टमध्ये आहे की नाही, तुमच्या खात्यात मोदीचे पैसे जमा होणार आहे की नाही. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया. जे मोदीचे दोन दोन हजार रुपये जमा होते, तर हे आपण बऱ्याच शेतकऱ्यांची ही अडचण असते की माझ्या खात्यात मोदीचे पैसे येतच नाही आहे. तर कोणाची ही अडचण असते की माझ्या खात्यात ही पैसे आले पण डबल येत नाही आहे, मागच्या वर्षी आले होते पण या वर्षी हा जो हप्ता आहे हा आलाच नाही. तर हे याची आपण एक पी डी एफ यादी आता या व्हिडिओ चेक करणार आहोत आणि ते यादी तुम्ही सुद्धा घरी बसल्या तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता मी तुम्हाला एक इथे लिंक शेअर करणार आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर पोहोचणार आणि या वेबसाईटवरून तुम्ही तर मित्रांनो आपण आलेलो आहोत या वेबसाईटवर. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. या वेबसाईटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला इथे दिसणार आहे. इथे तुम्हाला सर्वात प्रथम आपले राज्य सिलेक्ट करायचे आहे, स्टेट. फॉर एक्झाम्पल म्हणून आपण इथे आपलं महाराष्ट्र राज्य इथे सिलेक्ट करून घेऊया, महाराष्ट्र. नंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, डिस्ट्रिक्ट जिल्हा. मग फॉर एक्झाम्पल इथून मी बीड सिलेक्ट करून घेतो आणि नंतर तुम्हाला सब डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. सब डिव्हिजनमध्ये इथं मी का माजलगाव सिलेक्ट करून घेतो. माजलगाव नंतर मग तुम्हाला तुमचा ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे की कुठल्या ब्लॉकमध्ये राहता, तिथं माजलगावच आहे. आणि नंतर तुमचा इथे जो गाव असणार आहे, ज्या गावात तुम्ही राहता त्या गाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं करा. नंतर तुम्हाला इथून गेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक खाली एक यादी दिसेल, एक लिस्ट दिसेल. त्या लिस्टमध्ये ही लिस्ट तुमच्या गावाची असणार आहे. या गावात जे लाभार्थी शेतकरी आहे ज्यांच्या खात्यात मोदीचे पैसे जमा होतील आणि मागं झाले बी असतील, तर इथे एक लिस्ट आहे, याच्यात तुम्ही तुमचं नाव बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तुमचं नाव यात आहे की नाही हे एकदम सोप्या पद्धतीने एका मिनिटात इथे चेक करू शकता घरी बसल्या तुमच्या मोबाईलवर. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. चॅनलला तुम्ही नक्की या सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवल्यावर कसं आपण जे नवीन व्हिडिओ टाकतो ते तुम्हाला लवकर भेटून जाईल आणि तुम्ही लगेच त्या योजनेचा फायदा घेऊ शकता. तर अशा प्रकारे या व्हिडिओला तुम्ही.